नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे मित्रांनो. ईपीएफओ पेन्शन वाढ, मे 2025 पर्यंत किमान पेन्शन 7500 रुपये लागू होण्याची शक्यता, लवकरच नवीन नियम लागू करणार अशी मोठी बातमी पुढे येत आहे. जाणून घ्या सविस्तर या व्हिडिओच्या माध्यमातून. त्याकरता व्हिडिओला शेवटपर्यंत पहा. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक सुद्धा करायला विसरू नका आणि मोठी आनंदाची बातमी आपल्या सर्व मित्र परिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो, ईपीएफओ पेन्शन वाढ भारतातील पेन्शन क्षेत्रात मोठे परिवर्तन घडवत आहे. कर्मचारी भविष्य निर्वाह निधी संघटना किमान मासिक पेन्शनमध्ये लक्षणीय वाढ करण्याचा विचार करत असल्याचे वृत्त आहे. अहवालांवर विश्वास ठेवला तर मे 2025 पर्यंत ईपीएफओ अंतर्गत किमान पेन्शन 7500 रुपयापर्यंत वाढवता येऊ शकते. या निर्णयामुळे देशभरातील लाखो पेन्शनधारकांना अत्यंत आवश्यक असलेला दिलासा मिळण्याची अपेक्षा आहे, जे त्यांच्या मासिक पेमेंटमध्ये सुधारणा होण्याची दीर्घकाळ वाट पाहत आहे. सध्याच्या आणि भविष्यातील निवृत्तांसाठी या संभाव्य पेन्शन वाढीचा काय अर्थ आहे, त्याचे परिणाम काय आहेत आणि नवीन नियमामुळे काय होऊ शकते ते आपण पाहूया. ईपीएफओ पेन्शन वाढीचा विचार का केला जात आहे? पहा मित्रांनो, किमान पेन्शन वाढवण्याची मागणी गेल्या अनेक वर्षापासून जोर धरत आहे. ईपीएफओ योजनेअंतर्गत सध्याचे किमान मासिक पेन्शन फक्त 1000 रुपये आहे, जे अनेक तज्ज्ञ आणि पेन्शनधारक वाढत्या राहणीमानाच्या खर्चामुळे अपुरे मानतात. ईपीएफओ अखेर पेन्शन वाढ का लागू करू शकते याची काही कारणे येथे आहेत. पहिला आहे व्यापक सार्वजनिक आणि राजकीय दबाव, दुसरा आहे संसदीय समित्यांकडून शिफारशी, तिसरा आहे वाढती महागाई आणि राहणीमानाचा खर्च, त्यानंतर कायदेशीर लढाई आणि न्यायालयीन हस्तक्षेप आणि इतर सरकारी योजनांच्या तुलनेत कमी पेन्शन. कामगार संघटना आणि समाज कल्याण समर्थकाच्या दीर्घकालीन मागण्या पूर्ण करण्यासाठी 7500 रुपयापर्यंत वाढ करणे हा एक महत्त्वाचा बदल ठरेल. नवीन ईपीएफओ पेन्शन नियमाची अपेक्षित वैशिष्ट्ये. मित्रांनो, अधिकृत अधिसूचना अद्याप जारी झाली नसलेली तरी सूत्रांनी असे सूचित केले आहे की पुढील वैशिष्ट्य नवीन नियमांचा भाग असू शकतात. पहिला आहे किमान पेन्शन दरमहा 7500 पर्यंत वाढणार. त्यानंतर पेन्शन गणना सूत्रांची संभाव्य सुधारणा, विधवा, अपंग आणि ज्येष्ठ निवृत्त वेतनधारकांसाठी विशेष फायदे, महागाईच्या आधारावर दर 5 वर्षांनी पेन्शन सुधारणा समाविष्ट होण्याची शक्यता, किमान पेन्शन लाभासाठी पात्रता निकष स्पष्ट करा, कुटुंब पेन्शनधारकांसाठी नवीन तरतुदी, डिजिटल वितरण आणि पेन्शनचा मागोवा घेण्यामध्ये सुधारणा. 7500 रुपयाचा ईपीएफओ पेन्शन वाढीचा फायदा कोणाला होईल तेही पहा मित्रांनो. प्रस्तावित पेन्शन वाढीचा समाजातील एक मोठ्या वर्गाला फायदा होईल, ज्यात कर्मचारी पेन्शन योजनेचा भाग असलेले निवृत्त कर्मचारी, मृत ईपीएस पेन्शनधारकांचे कुटुंबातील सदस्य, विधवा, विधूर आणि अवलंबित मुले, उत्पन्नाचा दुसरा कोणताही स्रोत नसलेले ज्येष्ठ नागरिक, असंघटित क्षेत्रातील कामगारांचा ईपीएफओ अंतर्गत समावेश.
EPFO मध्ये नोंदणीकृत खाजगी क्षेत्रातील कंपन्यांमधील पेन्शनधारक. ही वाढ वृद्ध पेन्शनधारकांसाठी, विशेषतः ज्यांना कुटुंबाकडून आर्थिक आधार नाही, त्यांना मोठा दिलासा देईल. कालमर्यादाही पाहून घ्या मित्रांनो. नवीन पेन्शन नियम कधी लागू होईल? तर मित्रांनो, सरकारी अंतर्गत सूत्रांनी आणि कामगार संघटनाकडून मिळालेल्या अहवालानुसार जुलै 2024 पर्यंत प्रस्ताव अंतिम केला जाईल. EPFO विश्वस्त मंडळ सप्टेंबर 2024 पर्यंत वाढीला मान्यता देईल. डिसेंबर 2024 पर्यंत मसुदा अधिसूचना आणि सार्वजनिक सल्लामसलत आणि अंतिम अंमलबजावणी लक्ष मे 2025. पुन्हा भेटूया मित्रांनो पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेट घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.